मंडळी, काही लोक त्यांच्या विचारांनी, त्यांच्या कामांनी आणि त्यांच्या कार्यानं समाजात अशी छाप सोडतात की त्यांच्या आठवणी सतत जिवंत राहतात. गोपीनाथ मुंडे हे असेच एक दिग्गज लोकनेते होते, ज्यांचं नेतृत्व आणि साधेपण आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. आज त्यांच्या अकराव्या पुण्यस्मरणा दिवशी त्यांच्या स्मृतीच्या भूमीवर गोपीनाथ गडावर एक विशेष संमेलन झालं, ज्याला वर्षानुवर्षांनी एका मोठ्या अर्थानं पाहिलं जातंय. कारण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या मुंडे कुटुंबाच्या दोन महत्त्वाच्या ध्रुवांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन या कार्यक्रमाला खास आणि ऐतिहासिक रंग दिला. या कार्यक्रमाचा, त्या भावनिक क्षणांचा आणि त्या मोठ्या एकतेतून कुठल्या गोष्टी साध्य झाल्यात किंवा मग होणार आहेत, कसा ठरला गोपीनाथ गडावरचा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पुण्यस्मरणाचा दिवस, पंकजा मुंडेंनी जनतेला कसं संबोधित केलं आणि धनंजय मुंडेंची उपस्थिती काय सांगून गेली, या सगळ्याचं विश्लेषण करणारा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आजचा दिवस म्हणजे एक भावनिक आणि राजकीय दृष्टिकोनातूनही लक्षवेधी. गोपीनाथ गडावर संपूर्ण मुंडे कुटुंबासह लाखोंचा जनसमुदाय जमा झाला होता. पण यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे अकरा वर्षानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र येणं, ज्यामुळं जनतेला आणि कार्यकर्त्यांना नवचैतन्य मिळालं. मंत्री पंकजा मुंडेंनी या कार्यक्रमात हृदयाला भिडणारे आवाहन केलं, जिथं त्यांनी गोपीनाथ साहेबांच्या विचारांना उजाळा देत जनतेला एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं की प्रत्येक वर्षी तीन जून हा दिवस आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा आहे. ज्या दिनाला गोपीनाथ साहेबांच्या विचारांवर चाल ज्या दिनाला गोपीनाथ साहेबांच्या विचारांवर चालण्याची शपथ घेतली जाते, यावर्षीही त्यांनी लोकांना सकाळी अकरा वाजता गोपीनाथ गडावर उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आणि त्यांच्या शब्दाखातर मोठ्या संख्येनं जनसमुदाय उसळला सुद्धा. पंकजा मुंडे यांचं भाषण देखील अतिशय भावनिक आणि ठोस होतं, परंतु धनंजय मुंडे यांनी यावेळी तब्येतीमुळे कोणतंही भाषण केलं नाही. त्यांच्या उपस्थितीनेच या सोहळ्याला मोठी उंची मिळाली. धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियावर एक श्रद्धांजली पोस्ट केली, ज्यात त्यांनी आपल्या वडिलांच्या संघर्षाला संकट नव्हे तर संधी म्हणून पाहण्याचा संदेश दिला. मागील दहा दिवसांपासून अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे नाशिकमधील इगतपुरीच्या विपश्यना केंद्रामध्ये दाखल झाले होते. विपश्यना पूर्ण झाल्यानंतर धनंजय मुंडे हे सोमवारी बीडमध्ये परतले. धनंजय मुंडे यांचा इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात मुक्काम आणि ध्यानाचा अनुभव यामुळं त्यांना मानसिक बळ मिळालं आणि त्यानंतर ते बीडमध्ये परतले. बीडमध्ये परतल्यानंतर त्यांनी दिवंगत माजी आमदार आर टी देशमुख यांच्या कुटुंबियांचीही भेट घेतली.
या सर्व घटनांनी त्यांचा राजकीय आणि वैयक्तिक दृष्टिकोन एकदम स्पष्ट झाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला कुठलाही राजकीय वळण दिलं गेलं नाही. हा कार्यक्रम फक्त आणि फक्त स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना, त्यांच्या विचारांना आणि कार्याला उजाळा देण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आला होता. या वर्षीचा गोपीनाथ मुंडे पुण्यस्मरण असा एकत्रित भावनिक आणि पारिवारिक समारंभ होता, ज्यानं मुंडे कुटुंबाच्या ऐक्याची आणि त्यांच्या विचारांच्या साक्षीदारांशी जनतेच्या असलेल्या नात्याची जाणीव करून दिली. याचंच उदाहरण म्हणजे पंकजा मुंडे यांनी कार्यक्रमापूर्वी घेतलेली पत्रकार परिषद. यावेळी पत्रकारांनी कुठल्या पक्षाच्या नेत्यांना कार्यक्रमास बोलवलंय असा प्रश्न पंकजा मुंडे यांना विचारत गुगली टाकण्याचा प्रयत्न केला. अर्थात पत्रकारांचा रोख राष्ट्रवादी अजित पवार गटाकडेच होता. त्यावेळी या संबंधी पंकजा मुंडे म्हणाल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा आता मित्र पक्ष आहे, त्यामुळं त्या पक्षाच्या सर्व नेत्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. तसेच धनंजय मुंडे यांना देखील आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. धनंजय मुंडे हे तर माझे भाऊच आहेत, त्यामुळे ते नक्कीच या कीर्तनाला उपस्थित राहतील असं देखील पंकजा मुंडे यांनी म्हटलं आणि या कार्यक्रमाला राजकीय कोनापासून दूर ठेवलं. तर धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपाचे प्रश्न देखील त्यांनी अशाच प्रकारे योग्यरित्या हाताळत बाजूला सारले. आजचा दिवस आमच्यासाठी सर्व काही उद्ध्वस्त करणारा होता. त्यांची मुलगी म्हणून हा कार्यक्रम घेणं माझं कर्तव्य आहे. वंचितांचा वाली बनावं असं मुंडे साहेबांना वाटत होतं. साहेबांच्या विचारांचे योजनेच्या स्वरूपात रूपांतर झालेले आहे. रामटेक बंगला भेटल्यावर मला पारितोषिक मिळाल्यासारखं वाटलं होतं. रामटेक बंगला माझ्यासाठी खूप काही आहे असं सांगत मंत्री पंकजा मुंडे यांनी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या अकराव्या स्मृतिदिनी आठवणींना उजाळा देत भाष्य केलं. भाजप जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. आज साहेब असते तर ते देशाच्या राजकारणात मोठ्या भूमिकेत असले असते असं सूचक विधानही मंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी केलं. एकंदरीतच कुठल्याही राजकीय वादापासून दूर राहत पंकजा मुंडे यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या अकराव्या पुण्यतिथी दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत त्यांचा हेतू जनतेपर्यंत पोहोचवला, हे या कार्यक्रमातून अगदी स्पष्ट झालं. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर भविष्यातही मुंडे कुटुंब एकत्र येऊन त्यांच्या नेत्यांच्या विचारांना आणि कार्याला उजाळा देत राहील आणि त्यांच्या योगदानाला महाराष्ट्राच्या लोकांनी कायम स्मरणात ठेवेल अशी आशा समाज माध्यमातून व्यक्त केली जाते. तुम्हाला या सोहळ्याबाबत काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.